ऊसाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने केला घात. नादुरुस्त ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर आदळली होती दुचाकी. अजय अर्जुनच्या अपघाती मृत्यूचे गूढ उकलले. महागाव शहरालगत दुचाकीस्वार मित्रांच्या अपघातात बळी घेणारे अज्ञात वाहन शोधून काढण्याची अत्यंत जटिल कामगिरी महागाव पोलिसांनी पार पाडली. ऊसाची वाहतूक करणाऱ्या नादुरुस्त ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर भरधाव दुचाकी आदळून झालेल्या भीषण अपघातात अर्जुन गजेंद्र देशमुख वय एकोणीस आणि अजय सतीश विरखेडे वय वीस या जिवलग मित्राचा मृत्यू झाल्याचा उलगडा झाला असून अपघात घडल्यानंतर आठवडाभराने या हृदयद्रावक घटनेचे तथ्य समोर आले आहे. प्रकरण अंगलट येऊ नये म्हणून ट्रॅक्टर चालकाने एका सहकार्याच्या मदतीने रक्तबंबाळ अवस्थेतील दोन्ही मृतदेह उचलून बाजूच्या नाल्यात फेकले. अपघातग्रस्त दुचाकी ही महामार्गाच्या कडेला फेकून ट्रॅक्टरचे पळ काढल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. दुचाकीच्या भीषण अपघातात अर्जुन आणि अजय हे दोघे जिवलग मित्र ठार झाल्याची घटना शुक्रवार सतरा जानेवारी रोजी रात्री महागाव ते मुडाणा दरम्यान भिसे पेट्रोल पंपापासून काही अंतरावर घडली होती. घटनेनंतर अपघातग्रस्त तरुणांना उचलून पन्नास मीटर अंतरावर महामार्गाच्या बाजूच्या नालीत टाकून देण्यात आले होते. अपघातग्रस्त दुचाकीही उचलून रस्त्याच्या कडेला फेकण्यात आली होती. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर अहोरात्र वाहनांची वर्दळ असताना इतक्या थंड डोक्याने हे कृत्य करणारे समाजकंटक कोण आहेत याचा शोध घेण्याचे अवघड आव्हान महागाव पोलिसांपुढे उभे होते. शेवटी आज या भीषण अपघाताचा खुलासा झाला आहे.